मुंबईसह पालघरच्या पश्चिम किनारपट्टीवर वादळी वारे आणि पावसाचं सावट. 48 तास महत्त्वाचे. हवामान विभागाचं महत्त्वाचं अलर्ट. राज्यातील हवामानात मोठे बदल जाणवत असून गेल्या 2 दिवसांत पूर्वमोसमी पावसाने हजेरी लावली आहे. मुंबईसह उपनगरात देखील हवापालट झाली असून अवकाळी पावसाला पोषक वातावरण आहे. आज दिवसभर ढगाळ हवामानसह काही भागात पावसाचा अंदाज आहे. मुंबईसह ठाणे, रायगड आणि पालघर या भागात आज अवकाळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या काळात काही भागात 30 ते 40 किमी प्रतितास वेगाने वारे वाहण्याचा अंदाज आहे. मुंबईसह उपनगरात आज हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी कोसळण्याची शक्यता आहे. पूर्वमोसमी पावसाने हजेरी लावल्याने तापमानात काही प्रमाणात घट नोंदवण्यात आली. डहाणू, तलासरी या भागात मंगळवारी सायंकाळी हलक्या सरी कोसळल्या, तर नवी मुंबईतील वाशी आणि आसपासच्या परिसरात आज पहाटे पावसाच्या हलक्या सरी कोसळल्या. तर मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर मनोर ते तलासरीपर्यंत अंधुक वातावरण पाहायला मिळाले.